नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे चिपीची कडी. ही कडी खायला खूप छान लागते आणि बनवायला अगदी सोपी आहे. तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने एकदा ही कडी नक्की बनवा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता ही कढी बनवण्यासाठी मी जी चीप घेतलेली आहे ती अगोदर तुम्हाला दाखवून देते. तुम्ही बघू शकता अशा काळ्या रंगाचा मी इथं दगड घेतलेला आहे, म्हणजे चापट असा आपल्याला दगड घ्यायचा आहे, अगदी छोटासा. आणि हा दगड जेव्हा विहीर खणतात त्या विहिरीमध्ये निघत असतो. आता हा दगड आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आता जे मसाले घेतलेले आहे ते तुम्हाला दाखवते. अगदी कमी प्रमाणात मी इथं शेंगदाणे घेतलेले आहे, 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक कट केलेलं आहे, कोथिंबीर कट केलेली आहे, अर्धा चम्मच शोप घेतलेली आहे, अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे, 2 लवंग घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं मी इथं शेजफूल घेतलेलं आहे, एक खाण्याचं पान घेतलेलं आहे आणि 250 ग्रॅम मी इथं दही घेतलेलं आहे. दह्याऐवजी तुम्ही ताक घेतलं तरी देखील चालते आणि खाण्याचं पानसुद्धा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरी देखील चालते. आता आपल्याला सर्व मसाले हे भाजून घ्यायचे आहे. मंद गॅसवरती अगोदर मी शेंगदाणे भाजून घेते, त्यानंतर जिरं आणि शोप आहे ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि आता हिरवी मिरची सुद्धा भाजून घ्यायची आहे. थोडंसं तेल घालून मी ही मिरची सुद्धा भाजून घेते. आता आपल्याला या सर्व मसाल्याचं वाटण तयार करायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व मसाले घालते आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून याचं मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वाटण तयार झालेलं आहे. आता दह्यामध्ये आपल्याला हे वाटण घालायचं आहे आणि 2 छोटे चम्मच इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते बेसन पीठ सुद्धा या दह्यामध्ये घालायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालते आणि अगदी चिमूटभर इथं आपल्याला हळद घालायची आहे, जास्त हळद अजिबात घालायची नाही. आता हे पूर्ण रवीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्ण असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता मी गॅसवरती पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला 2 पळी तेल घालायचं आहे आणि हे तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चम्मच मोहरी घालायची आहे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि आपण जे दही मसाला घालून तयार केलेलं दही आहे ते दही घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे, म्हणजे थोडीशी घट्टसरच आपल्याला ही कढी बनवायची आहे. थोडी अजून घट्ट वाटत आहे म्हणून मी थोडंसं पाणी आणखी घालते.
आता यामध्ये कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला या कढीला एक उकळी येईपर्यंत ही कढी अशी चम्मचने फिरवत राहायची आहे. तुम्ही बघू शकता मंद गॅसवरती एक उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही कढी आता आपल्याला बाजूला ठेवायची आहे. आता गॅसवरती मी स्टँड ठेवलेला आहे, त्यावरती आपल्याला ही चीप गरम करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे चुला असेल तर चुलीमध्ये सुद्धा तुम्ही ही चीप गरम करू शकता. आता पूर्ण अशी लालसर होईपर्यंत आपल्याला ही चीप गरम करून घ्यायची आहे. आता आपली चीप गरम होत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊयात. इथं मी 1 चम्मच साजूक तूप घेतलेलं आहे. यावरती आपल्याला 1 चम्मच जिरं घालायचं आहे आणि या तुपामध्ये हे जिरं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली चीपसुद्धा मस्त अशी गरम झालेली आहे. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला हे चीप ठेवायची आहे आणि त्यावरती आपण जे तूप घेतलेलं आहे, जिरं मिक्स केलेलं, ते तूप घालायचं आहे आणि हे जिरं व्यवस्थित असं तडतडू द्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जे तयार केलेली कढी आहे ते कढी घालायची आहे आणि लगेचच यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी 5 मिनिट आपल्याला यावरती झाकण अजिबात काढायचं नाही. 5 मिनिटं यावरती झाकण असंच ठेवायचं आहे आणि अगदी 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली कढी तयार झालेली आहे आणि कढीला रंग देखील खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि घट्टसर आपली कढी तयार झालेली आहे. ही कढी खायला खूप छान लागते. तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने एकदा ही कढी नक्की बनवा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर देखील करा. धन्यवाद.